आता आम्ही काय बोलायचं आहे? कुणी आम्ही का? अरे मेला जो बोलणार तू, तू इथंच ढुरकाना फोडशील. बस सकाळी काय होती, वाचा गेली होती तर काय बोलतात, आपण काय बोलायचं आहे हे तुला सुचायला नको. बरं आम्ही आम्ही आमच्या हातानं खुणवत आहो तरी पण तुझं लक्ष नाही. बरं तू कुणाला ऐकत पण नाही ना, ऐकलास कधी आमचं? तर काय बोलतात, आपल्याला काय बोलायचं आहे? हाचा जो मुद्दा भलतीकडेच आयनावरनं किंजलीवर. मी याला जो बोलणार खल्लीस ना माती, काय हुंग करतोस? गेला जो मोठीगिरी करायला. अरे लोका काय बोलतात, आपल्याला काय बोलायला हवंय? हा जो अगदी मिशीवर ताव मारत अगदी मोठा बरकंदार ता लोकांना सांगाय गेला. बरं हो होय, मग हे तुला तुला कळायला नको काय? ते आपल्या परीन बाजून मांडत होते, पण तुला काय झालंय?